पिढ्यान
ही माझ्या सासूबाईंच्या सासूबाईंची आहे.
ओ एवढी
इतकी जुनी आहे ती ही सरी.
अजूनपर्यंत आई वडील आणि आई बाबा ते म्हणतात की आपण इकडेच करूया, मे बी दोन तीन वर्षानंतर का पाच दहा वर्षानंतर करूया.
हं, हं. <laughs>
जसं माझं किचन डिपार्टमेंट, माझी मोठी सून, मोठा मुलगा डेकोरेशन डिपार्टमेंट, स गौर बांधणं हे धाकटा मुलगा अर्चित आणि माझा नवरा हे करतो.
हं, हं. राइट. हं.
सो सगळ्यांचे डिपार्टमेंट आहेत, कोणी कुठच्या डिपार्टमेंटमध्ये इंटरफिअर करत नाही.
हं.
माझा नवरा माझ्यासाठी प्रत्येक गौरीला एक नवीन दागिना करतो. आता माझ्याकडे एकच मान आहे, एकच हे, मी काय काय कुठे कुठे घालू.
अं, आपसूक म्हणजे आई वडिलांपासूनच एक आध्यात्मिक गुण होते, पण अं, सासूकडून आध्यात्मिकता आपण म्हणतो ना की बीज रोपण केलंय आणि मग त्याचं झाड झालंय, तसंच इकडे येऊन त्याच आध्यात्मिक अं, बीजाची वाढणूक झाली असं.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली गौरी निमित्त एका खास ठिकाणी आली आहे. smita jaykar मॅम यांची गौर म्हणजे पाहण्यासारखी असते आणि एकशे सत्तर वर्षांच्या पेक्षा जास्त त्याची परंपरा सुद्धा आहे. तर तिथला काय थाट आहे, इतका गोतावळा इकडे इकडे सेलिब्रिटीज म्हणू नका, पॉलिटिशियन्स म्हणू नका, सगळे अगदी घरच्यासारखे येतात आणि गौरीचं दर्शन घेतात. कोण कोण आले यंदा, काय यंदाचा थाट आहे, काय खास आहे, चल पाहूया. थोडीशी उसंत मिळाली आहे smita मॅमना आणि मी त्यांना अक्षरशः चोरून सगळ्या त्यांच्या पाहुण्यांमधून स- बाजूला घेऊन आले. तर मॅम, ही लगबग सुरूच राहणार आहे, दरवर्षी हे असतं. किती वर्षांची गौरीची परंपरा आहे आणि आता तुमची किती वर्षांची परंपरा सुरूच
ही गौरीची जवळजवळ एकशे सत्तर वर्ष झाली.
हम्म.
Jaykar फॅमिलीची परंपरा एकशे सत्तर.
हम्म.
माझं लग्न माझ्या लग्नात झाली फॉर्टी सेवन इयर्स, तर मी हे जवळजवळ पन्नास वर्ष करते.
ओके. ओ बापरे.
हा,
पण अ, गौर जितकी सुंदर आहे तितक्याच तुम्ही तुम्ही सुद्धा छान नटून तयार असता आणि ते बघायला आवडते. आणि तुमची जी पारंपरिक सरी आहे ती मला दिसते आहे. सो ही सुद्धा पारंपरिक आहे, ही सुद्धा अ, पिढ्यान
ही माझ्या सासूबाईंच्या सासूबाईंची आहे.
ओ एवढी बापरे
इतकी जुनी आहे ती ही सरी. आणि तू हातात धर.
बापरे, केवढी जड आहे ती, म्हणजे बघताना अशी वाटत नाहीये पण ती फार जड आहे आणि ती दिसतेही तितकीच सुंदर आहे.
हो, खूप जड. हा, आणि त्याचे एक म्हणजे ती ते प्युअर सोनं आहे त्यावेळेचं, त्याला जॉईंट नाहीये कुठे, तर ती अशी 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 वागते, ती इतकी सॉफ्ट आहे ते गोल्ड त्याचं.
बरोबर. हा. <laughs> राईट. त्याचसोबत नथ फारच सुंदर आहे आणि ती नथ म्हणजे सगळ्या ह्याच्यावरती चार चांद लावतीये.
ही पण माझ्या सासूबाईंच्या आईची
ओ, म्हणजे हे सगळे वा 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 वा.
पारंपरिक दागिने.
आणि पाठारे प्रभूंची खासियत असते, गौरीची एक वेगळी पद्धत असते, तर ती काय आहे अ, तुमच्या गौरीची पद्धत?
हो, हे मी खरं प्रत्येक वेळेस बोलते, पण तरी पण जे लोक नवीन आहेत प्रेक्षक त्यांच्यासाठी, गौर तेरडा हा तेरडाच्या झाडांनी बनवतो, इंग्लिशमध्ये त्याला बाल्सम प्लांट म्हणतात.
हम्म, बरोबर. हम्म. बरोबर.
तर हा तेरड्यांनीच बनवला जातो.
हं.
एक का तेरडा ह्याच दिवसात मिळतो आणि तेरड्याचा रंग तीन दिवस असं म्हणतात.
खरंय.
त्यामुळे गौर आहे ही तिच्या माहेरी आली, मी तिची आई, आणि ती she is in a divine as a divine mother here.
हो, हो. हं.
So she is your divine friend. So she I call all her friends.
right. Right.
आणि देवी असल्यामुळे she is in a giving mode.
हं, हं.
तर इथे येतात आणि चिक्कार लोक मन्नत मागतात, त्यांची मन्नत त्यांची फिटते because she is in a giving mode.
बरोबर.
So everybody want, she gives everybody what everybody asks for.
हां.
आणि पुन्हा दुसरं, जी बाई मुलगी लग्न झाल्यानंतर माहेरी जाते तिने माहेरी थोडेच दिवस राहावं, सिग्निफिकन्स तीन दिवस राहावं, परत यावं, म्हणून तेरडा वापरला जातो.
हं. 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 बरोबर.
हे त्याचं सिग्निफिकन्स आहे.
नैवेद्याची काय खासियत आहे? मी ऐकलंय पाठाऱ्यान प्रभूंकडे नॉनव्हेज सुद्धा दाखवलं जातं काही ठिकाणी.
हा. <laughs> हो हो, काही ठिकाणी दाखवलं जातं. आमच्याकडे आम्ही नॉनव्हेज खाऊ शकतो, पण नॉनव्हेज तिला नैवेद्य नाहीये.
हं. अच्छा, ओके.
न- तिला पंचपक्वानाचा नैवेद्य असतो, पंचपक्वान्न घरी केलेली असतात आणि बऱ्याच काही काही इतर, अर्थात भाजी चटणी हे ते वगैरे वगैरे, म्हणजे पंचपक्वान्न घरी केलेले असतात, खूप मोठा नैवेद्य असतो.
हं. हं, बरोबर. हं, हं.
तर काल ती येते, आज तिचं नैवेद्याचं सगळं पान भरणं आणि ते सगळं पूजा करणं ते सगळं, आज तिचे सगळे मैत्र मित्र मैत्रिणी इथे गोळा झाले, उद्या विसर्जन, ही परंपरा.
हां. हं. हां, तीन दिवसात अ, सगळा. मुखवटा आणि दागिने सुद्धा फार अ, वेगळे आहेत. ती सुद्धा पारंपरिक अ, सुरू झालेली आहे.
हो हो, बरे.
आधीपासून तसंच होतं रू स्वरूप की बदलत गेलं?
नाही नाही, ते तिचे हात आणि चेहरा आहे ना मुखवटा, तो तसाच आहे.
हां. हां, हां. बरोबर.
आता दागिने त्याच्यात ऍड होत होत गेले. लोक नवस पण करतात ना दागिन्यांचा, तर ते दागिने त्याच्यात वाढत वाढत गेलेले आहेत.
हं, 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 हं. अच्छा.
ते काही गोष्टी आम्ही आणल्या आहेत. आता हे जी पावलं आहेत ना, ही पावलं आम्ही आणली तुझ्यात, मग ती पैंजण मिळाली, मग हे मिळालं, मग असं करत करत ते वाढत गेलं.
हं. हां, हां. ओके, ओके. तिचं तिचं ती पण समृद्ध होत गेली आणि तुमचा
हा हा, ती समृद्ध असेल तेव्हा तर ती आपल्याला देणार, नाही तर कसं देणार.
खरंच आहे, खरंच आहे, खरंच आहे. पुढच्या पिढीने सुद्धा आता हे सगळं आत्मसात केलेलं असे आहे आणि त्यांनी सुद्धा आता गोतावळा जमा करायला सुरुवात केली आहे.
हो हो
सो त्यांच्याकडे हे पास ऑन झालंय की नाही बेटन?
हो हो, हा जो गौरीचा कार्यक्रम आहे ना, तो अख्खी फॅमिली कॉन्ट्रीब्युट करते. मी एकटी हे करणं अशक्य आहे. तर प्रत्येकाचे डिपार्टमेंट्स आहेत.
हं.
जसं माझं किचन डिपार्टमेंट, माझी मोठी सून, मोठा मुलगा डेकोरेशन डिपार्टमेंट, सो गौर बांधणं हे धाकटा मुलगा अर्चित आणि माझा नवरा हे करतो.
हं, हं, हं. राइट. हं.
सो सगळ्यांचे डिपार्टमेंट आहेत, कोणी कुठच्या डिपार्टमेंटवर इंटरफिअर करत नाही.
हं.
प्रत्येकजण आपापला डिपार्टमेंट सांभाळतो आणि हे आमचं चालू राहतं.
नक्कीच. अ, अ, साडी आणि तुम्ही हे एक वेगळं समीकरण आहे. साडी आणि गौर हे एक वेगळं समीकरण आहे. मग गौरीसाठीची साडी किंवा गौरीसाठीचा जो पेहराव आहे तो कसा ठरतो दरवर्षी आणि तुम्ही स्वतः अ, साडीसाठी कशा वेगळ्या उत्सुक असतात?
आता हे म्हणजे गौरीचा पोशाख जो आहे ना, कधी कधी काय काय लोक मोठा नवस करतात, पण गौरीला ना नऊवारी साडी लागते.
हम्म. हम्म. बरोबर.
पुन्हा ती अशी भरजरी बनारसी काठपदरी वगैरे अशी लागते, कारण आता ती अशी कवकवीत दिसेल ती प्लांट हा अशी भारदस्त हा, आणि तो शेलावरचा.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हा. नाही, ती अशी फुलली हा वाटली छान भरगच्च. हम्म.
तर ते ह्यावेळेस शेला हा कोणीतरी नवस केला होता, तो शेला आता नवसाच आहे, तर तो आम्ही शेला घातला.
हम्म.
तर दरवर्षी आयदर आधीच्या पण बऱ्याच साड्या आहेत तिच्या, मग आम्ही त्या कधी रिपीट करतो, कधी कोणी नवीन दिली साडी मग ती घालतो.
ओके. हम्म.
माझी साडी usually it just so happens की माझी एक मैत्रीण आहे अर्चना, ती आता इथे येईल ती, तर ती मला प्रत्येक वेळेस माझ्या वाढदिवसाला अशी एक साडी देते की ती मी गौरीला नेसू शकेल.
हम्म. हम्म, हम्म. गिफ्ट कर. हा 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 म्हणजे तो एक पायंडा पडलेला आहे आता.
हा, तर ती मला म्हणजे तिच्या तिचीच साडी नेसते मी गौरीला. माझा नवरा माझ्यासाठी प्रत्येक गौरीला एक नवीन दागिना करतो. आता माझ्याकडे एकच मान आहे, एकच मी काय काय कुठे कुठे घालू असं झालंय.
<laughs>
पण एनिवे, तर गौरीच्याच वेळी आम्ही असे सजलेलो असतो, बाकी नाही.
नक्कीच. आणि असं बघायला खूप आवडतं. गौर आलेली आहे, गोतावळा जमावतो, दरवर्षी वाढत जातं. किती उत्सुक असतात ह्या सगळ्यांना welcome करायला, because हे तासन तास सुरू राहतं, महाआरती होते.
हो,
तर हा सगळा आता एक पायंडा रचलेला आहे. दरवर्षी कसे पाहता या सगळ्याकडे?
माय गॉड, दरवर्षी वाढतच आहे, वाढतच आहे. आणि मला असं वाटतं जितकी समृद्ध माझी गौर होते तितके समृद्ध आपण होतो सगळे.
का बात आहे.
काय सगळेच समुद्र व्हायला पाहिजे, सगळेच समृद्ध व्हायला पाहिजे.
आणि
You know, स्वतःकडे नाही ठेवायचं हे.
yes.
If you spread it you become even more bigger.
हम्म.
So त्यांनी माझं हे माझं असं नाही, गौर सगळ्यांना देते, मी पण सगळ्यांना देते.
हम्म, हम्म. नाही.
तर येऊ दे, ज्यांना यायचं ते येतील.
नक्कीच. जाता जाता मॅम, गौर दरवर्षी येते, तिला पाहायला, तुम्हाला भेटायला सगळेजण येतात. तसेच प्रेक्षक तुम्ही स्क्रीनवरती कधी दिसणार हे सुद्धा वारंवार विचारत असतात. तुमच्या व्हिडिओच्या खाली सुद्धा अनेकदा ते कमेंट्स येत असतात. त्यांच्यासाठी उत्तरं आहेत?
<laughs> मी काम सोडलेलं नाहीये हे मी सांगते, पण मी तेवढी आता नाहीये त्याच्यात, कारण माझा स्पिरिच्युअल वर्क तुम्हाला माहिती आहे सगळं, ते इतकं वाढलंय.
हो हो.
जर मी काम पुन्हा सुरू केलं तर हे माझं सगळं विस्कळीत होईल आणि ते मला नाही करायचं.
हं.
मी काम खूप केलं, आता इथे तिथे थोडं थोडं तेवढं तेवढं ठीक आहे.
खरंय. हं.
पुन्हा माझे इंस्टाग्रामचे व्हिडिओज तर सगळेजण कायमच पाहतात, म्हणजे लोकांना मी विसरू देत नाही, <laughs> त्यांच्या आठवणीत असते मी.
हो का? <laughs> आणि या ना त्या पद्धतीने तुम्ही भेटत असतात दरवर्षी.
हो,
तर ही भेट आम्ही कायम उत्सुक असतो. गौरीला भेटायला, तुम्हाला भेटायला खूप उत्सुक असतो. तिथे आपल्या सगळ्या मैत्रिणी बसल्या आहेत, माहेरवाशिणी आहेत. त्यांना आज जगात, समाजात बऱ्याच काही गोष्टी सुरू आहेत, पण गौर सक्षमपणे दरवर्षी येऊन ती सगळी विघ्न आपल्यासोबत नेत असते. त्यांना जाता जाता एक छोटासा मैत्रीपर काही सांगायचं असेल माहेरवाशिणीला तर काय असेल?
माहेरवाशीण असो किंवा सासूरवाशीण असो, लहान मुलगी असो किंवा वृद्ध बाई असो, मी एकच गोष्ट सांगते, नुसत्या स्त्रियांनाच नाही, सगळ्यांना, entire humanity, love is the only binding factor.
हम्म.
Love everyone, love everything. अख्खी पृथ्वी फक्त प्रेम ह्या एका भावनेवर आधारित आहे, बस तेवढंच. ती भावना तुमच्यात असू दे.
Thank नक्कीच. आणि हे सगळं प्रेम इथे लोटलंय तुमच्यासाठी, गौरीसाठी. अशाच मस्त मस्त दिसत राहा, पुन्हा पुन्हा भेटत राहा आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही खूप गोड दिसतायत, अशा छान छान दिसत राहा. Thank you so much. पुन्हा भेटू. Thank you, thank you. तर अ, जशी आई तशी आता सून सुद्धा नटली आहे आणि लेक सुद्धा आहे सोबतीला. जो smita jaykar यांचा लेक आणि सून आहे. अ, नथ जशी सासूची आहे तशी तुझी छान ठसठशीत दिसते, ती तिकडनंच आली आहे का?
हो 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 माझ्या लग्नाच्या वेळेस माझ्या सासऱ्यांनी माझ्यासाठी तशीच म्हणजे बनवून घेतली होती.
हो. मगाशी आम्ही विचारलं एकशे सत्तर वर्षाची परंपरा आहे, ती आता पुढच्या पिढीकडे आली आहे.
हो,
सो आता आई वडील इतके वर्ष ते करतायत, तुम्ही आता हा गोतावळा पुढे सुरू ठेवताय.
ज्या दिवशी आई वडील आम्हाला सांगतील त्या दिवशी. नाही, सध्या बाबा ह्यांना खूप आवड आहे गौरी.
त्यांच्या खांद्यावर आहे, त्यांच्या
हो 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 तर तिकडे घरी आम्ही आई वडिलांच्या घरी करतो गौरीचा कार्यक्रम. आणि अजूनपर्यंत आई वडील आणि आई बाबा ते म्हणतात की आपण इकडेच करूया, मे बी दोन तीन वर्षानंतर का पाच दहा वर्षानंतर करू.
हम्म, हम्म. सून म्हणून कोणती परंपरा तुझ्यापर्यंत आली आहे, कोणत्या गोष्टी इथे शिकली आहेस? गौर म्हटल्यावरती तुझ्यावर काय जबाबदाऱ्या असतात?
अं, घरचे म्हणजे आम्ही सगळे एकत्र येऊन सगळे कामं वगैरे, मग सगळ्या तिच्या नैवेद्य वगैरे सगळं बनवायचं, रांगोळ्या काढायचं, तिला सजवायचं, ती तिची जबाबदारी तर आहेच. पण त्यासोबत अं, आमच्याकडे असं मानतात की माहेरी येते देवी, तर मग ती फार मोठी जबाबदारी आहे की ती माहेरी येते आणि तिची व्यवस्थित काळजी घ्यायची.
बरोबर.
तर ती एक छान प्रथा आणि एक छान व्हॅल्यू ऍड झाली.
नक्की. सासूकडून कोणता एक एक गुण आहे जो आत्मसात केलेला आहे इतक्या वर्षांनंतर आपसूक आलाय तो तुझ्यामध्ये?
अं, आपसूक म्हणजे आई वडिलांपासूनच एक आध्यात्मिक गुण होते, पण अं, सासूकडून आध्यात्मिकता आपण म्हणतो ना की बीज रोपण केलंय आणि मग त्याचं झाड झालंय, तसं तिकडे येऊन त्याच आध्यात्मिक अं, बीजाची वाढणूक झाली असं.
राईट. दरवर्षी गौर बसते, किती उत्सुक असतात दरवर्षी ह्या सगळ्यांना welcome करायला?
हो, खूपच उत्सुक. आणि लोक पण त्याच उत्सुकतेने येतात गौरीचं दर्शन घेऊन, कारण गौर ही खूप जागृत मूर्ती असते आमच्या घरी.
राईट.
तर लोक म्हणजे त्यांना एकदा आम्ही इन्व्हाइट केल्यानंतर मग ते दरवर्षी स्वतःहूनच येतात.
की
तर लोक बघतात की बरं गौरीचं दर्शन केव्हा असते आणि लोक येतात. तर आम्ही आम्हाला त्यांना बोलवायची पण गरज नसते, असं घर मानूनच लोक येतात.
नक्कीच नक्कीच. Thank you so much. हीच परंपरा अशी छान छान सुरू ठेवा आणि तुमच्या खांद्यावर येईल तेव्हा इतकंच छान असेल. Thank you, thank you.
Thank.